तर मित्रांनो, अशा प्रकारे आपलं चंडिका देवीचं दर्शन झालेलं आहे आणि आता आपण इथून निघणार आहोत.
केशवराज
देवाचं मंदिर आहे, तर आपण ते बघूया. तर चला निघूया आपण आता इथून आणि दापोली आसूदच्या दिशेने प्रस्थान करूया.
चंडिका देवीचे दर्शन झाले आणि आम्ही दापोली जवळील आसूद या ठिकाणी असलेल्या केशवराज या स्थानाकडे निघालो. केशवराज आसूद गावाला लागून असलेल्या एका निसर्गरम्य पण घनदाट वृक्षराजीने नटलेल्या छोट्या टेकडीवरील पवित्र स्थान. मित्रो, तुम्ही थंबनेलमध्ये बघितलेच असेल की अशा लोकांनी इथे अजिबात येऊ नका. बघून तुम्ही सुद्धा क्षणभर बुचकाळ्यात पडला असाल ना की का बाबा हा असं का बरं म्हणतोय. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तेव्हाच तुम्हाला लक्षात येईल मी असं का म्हणालो ते. कदाचित तुम्हाला थोडं विचित्र वाटेल, पण तिथे गेल्यावर मी जे फील केलं किंवा मला जे जाणवलं बस तेच मला तुम्हाला सांगावं असं वाटलं. तर फक्त तोंडाची वाफ नको, चला तुम्हाला मी त्या ठिकाणी घेऊनच जातो. तुर्तास आपण चंडिका मंदिराहून आसूदला निघालो आहोत. चंडिका मंदिर ते आसूद हे जवळजवळ 1 तासाचे अंतर आहे. पावसाने चिंब झालेल्या रस्त्यावर आमची गाडी आसूदच्या दिशेने सुसाट धावत आहे. मध्येच समोरून अशी एखादी लालपरी दर्शन देत होती. अखेर बरोबर पाऊण तासाने गाडी दापोलीमध्ये पोहोचली. दापोलीला पोचताच मधल्या चौकात छत्रपती शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्याचे दर्शन झाले. त्या चौकातून गाडीने डावे वळण घेतले आणि ती आसूदच्या दिशेने धावू लागली. खरंच दापोली म्हणजे कोकणी सौंदर्याचा एक उत्तम आविष्कार. देवी देवतांचा वरदहस्त लाभलेल्या या भागाला निसर्गाने सुद्धा भरभरून हिरवं सौंदर्य बहाल केले आहे.
ते हिरवं सौंदर्य कमी की काय म्हणून आमची गाडी आता मुख्य रस्ता सोडून उजवीकडील फाट्याने आत वनराईच्या दिशेने निघाली. मुख्य रस्त्यावर आसूद गावाच्या सुरुवातीला हॉटेल केशवराजच्या जवळून एक फाटा उजवीकडे फुटतो. या फाट्याने गाडी आत घुसली आणि गर्द वनराईच्या कुशीत शिरल्याचा भास आम्हाला झाला. त्या वनराईच्या कुशीतून हरणाच्या वेगाने गाडी धावत एका पार्किंगपाशी येऊन थांबली. तर मित्र, फायनली आपण आसूदला पोहोचलो आहोत. सर्वजण गाडीमधून उतरत आहेत. इथून पुढचा प्रवास आपल्याला पायी करायचा आहे. तर चला निघूया आणि वरती केशवराज मंदिराच्या दिशेने प्रस्थान करूया. या स्थानाला जाणाऱ्या वाटेची सुरुवात या छोट्या पण निसर्गरम्य वाडीपासून होते. कोकणची टिपिकल कौलारू घरे, त्या घरांसमोर हातपाय ताणून पहुडलेल्या या नारळ सुपारीच्या बागा आणि त्या बागांमधून जणू लढीवाळ मुलाप्रमाणे दौडणारे हे पाणी, आहा, सुख म्हणजे काय याचे जिवंत उदाहरण. काही वेळाने आम्हाला पायऱ्या लागल्या. त्या पायऱ्या उतरून आम्ही खाली उतरलो.
आणि पोहोचलो एका अविस्मरणीय जगात. समोर एक नदी दुथडी भरून वाहत होती आणि त्या नदीवर एक छोटा साकव होता. तो साकव पलीकडे केशवराजाच्या पायथ्याशी जोडला गेला होता. निसर्गाने आपल्या शेवाळी रंगाने त्या साकवाला पार हिरवेगार करून टाकले होते, जे त्या साकवाच्या सौंदर्याला चार चांद लावत होते. थांबा, साकवाचा परिचय इतक्या स्वस्तात संपत नाही. याचा महत्त्वाचा परिचय म्हणजे सुप्रसिद्ध लेखक श्री. ना. पेंडसे यांची सुप्रसिद्ध कादंबरी गारंबीचा बापू. यामध्ये या साकवाचा ठळक उल्लेख आहे. फक्त हा साकव त्यावेळी लाकडांचा बनलेला होता. ज्याने गारंबीचा बापू वाचला आहे त्याची नाळ इथल्या परिसराशी जोडली गेली नाही तर नवलच म्हणावे लागेल. तो साकव आम्ही पार केला आणि त्या टेकडीच्या पायथ्याशी पोहोचलो. आता पायऱ्यावर चढून जायचे होते. हळूहळू मजल दरमजल करत आम्ही त्या पायऱ्या चढू लागलो. मित्र हो, त्या पायऱ्या चढताना थकायला होत होते, दमायला होत होते, पण त्याची जाणीव होती कोणाला? आजूबाजूची घनदाट वनराई आणि त्या वनराईचे हिरवे सौंदर्य त्या थकव्याची जाणीव आम्हाला करूच देत नव्हती.
आजूबाजूचा तो अनोखा नजारा पाहत आम्ही केशवराज मंदिरापाशी पोहोचलो आणि गर्द वनराईच्या कुशीत लपलेल्या त्या मंदिराभोवतालचे सौंदर्य पाहून जो तो हर्षोल्लासाने बागडू लागला. गर्द झाडीत वसलेलं हे मंदिर साधारण 1000 वर्ष जुने आहे. या मंदिराची रचना उत्तम असून बांधकाम दगडी आहे. या मंदिराच्या प्रवेशद्वारावर गणपतीची मूर्ती आहे. प्रवेशद्वाराच्या डाव्या बाजूस मारुती तर उजव्या बाजूला गरुड आहे. या विष्णुमूर्तीच्या हाती शंख, चक्र, गदा, पद्म अशी 4 आयुधे आहेत. हे देऊळ पांडवांनी एका रात्रीच बांधले अशी आख्यायिका सांगितली जाते. हे मंदिर गावापासून एका बाजूला आहे. सर्वसाधारणपणे विष्णू, विष्णुपत्नी लक्ष्मी यांची देवळे मुख्य वस्तीत असतात आणि शंकराची मंदिरे एकाकी गावाबाहेर निर्जन ठिकाणी असतात. परंतु केशवराज मंदिर हे या गोष्टीस अपवाद आहे. देवळाच्या आवारात एक दगडी गोमुख आहे. तेथून 12 महिने पाणी वाहत असते. गोमुखाच्या वरच्या टेकडीवर नैसर्गिक झरा आहे व तेथून दगडी प्रणालीमार्फत देवळापर्यंत पाणी आणले आहे. आणि मग गोमुखातून ते पाणी सभामंडपाच्या बाहेरच्या बाजूस पडते.
विशेष म्हणजे ज्या परिसराला डोळ्यासमोर ठेवून श्री ना. पेंडसे या महान लेखकाने गारंबीचा बापू ही कादंबरी लिहिली तो हाच परिसर होय. गारंबीचा बापू या चित्रपटात लाकडी पुलापासून ते नारळी पोफळींच्या बागापर्यंतचे चित्रीकरण देखील या परिसरातले आहे. आजपर्यंत कोकणातील असंख्य सुंदर निसर्गरम्य ठिकाणे मी पाहिली आहेत, त्यांच्या विविध छटा मी पाहिल्या आहेत, पण हे काहीतरी वेगळे होते. निसर्गाचं इतकं गोंडस रूप मी याआधी कधीच पाहिलं नव्हतं. अगदी त्या सुरुवातीच्या वाडीपासून ते त्या साकवापर्यंत आणि त्या साकवापासून ते अगदी या मंदिरापर्यंत आणि या मंदिरापासून ते अगदी त्या टेकडीच्या माथ्यापर्यंतच्या या निर्जन परिसरातील हा निसर्ग एका गोंडस बाळाप्रमाणे वाटत होता. अचानक मन म्हणू लागलं की आपण इथे यायलाच नको. या सुंदर गोंडस निसर्गाला या बेजबाबदार मानवाचा सहवासच नको. केशवराजाच्या सहवासाने पवित्र झालेली देवराई मानवाच्या हुल्लडबाजीने अस्ताव्यस्त व्हायलाच नको. इथे पर्यटक येतात, काही विचारी आणि जबाबदार, पण काही पर्यटक मात्र बेजबाबदार आणि बेशिस्त असतात. अशाच बेजबाबदार बेशिस्त पर्यटकांमुळे या देवराईतील परिसर आणि ती सुंदर नदी प्लास्टिकच्या बॉटल्सने आणि प्लास्टिकच्या कचऱ्याने तुंबली होती. अखेर गावातील काही लोकांनी तो सर्व कचरा साफ करून त्या नदीला आणि त्या देवराईला मोकळा श्वास दिला. कदाचित ती देवराईसुद्धा म्हणत असेल की बाबांनो, नाही आलात तरी चालेल, पण माझ्या या सुंदर वनराईची घडी विस्कटवू नका आणि बेशिस्त व बेजबाबदार पर्यटकांनी तर मुळीच येऊ नका, मुळीच येऊ नका.
तर मित्रो, आपण आता निघालोय केशवराज मंदिराच्या इथून. वरती आपण गेलो तेव्हा खूप भरपूर पावसामुळे भिजलो. येऊन परत कपडे चेंज केले आम्ही, तर थोडासा बेटर फील होतोय. तर आपण चला आता आपला हा केशवराज हा आपला शेवटचा स्पॉट होता. तर आपण आता मुंबईच्या दिशेने प्रस्थान करतोय.
आज आमच्या प्रवासाचा चौथा दिवस होता. या 4 दिवसात आम्ही जवळजवळ 1200 किलोमीटरचा पल्ला गाठला होता. आज आमच्या 4 दिवसाच्या प्रवासाची सांगता होणार होती. आज आम्ही मुंबईला परतत होतो. या 4 दिवसांत झालेल्या सततच्या प्रवासाने जो तो शरीराने थकून गेला होता, पण मनाचा जोश मात्र अजूनही तसाच होता जसा या प्रवासाच्या सुरुवातीला होता.
अंगात नाही आला ना? अरे अंगात आला. 3 दिवस फिरून पण जोश अजून काय कमी नाही झालाय. उदे गंबे उदे, उदे गंबे उदे, उदे गंबे उदे, उदे गंबे उदे, उदो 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 उदो.